कम ऑन किल मी वरून पेटलं राजकारण. पुण्यात दोन्ही शिवसेनेत बॅनरवॉर. पुण्यात शिवसेना वर्धापन दिनाच्या पार्श्वभूमीवर शिंदे गट आणि ठाकरे गटामध्ये जोरदार बॅनरबाजीचं युद्ध रंगलेलं पाहायला मिळतं आहे. काल दिनांक बावीस जून एकनाथ शिंदे गटाने पुण्यात लावलेल्या उपरोधिक बॅनरला आज ठाकरे गटाने थेट प्रत्युत्तर दिलंय. काल शिंदे सेनेकडून लावण्यात आलेल्या बॅनरमध्ये उद्धव ठाकरे यांचं व्यंगचित्र रेखाटून कम ऑन किल मी असा मजकूर लिहिण्यात आला होता. या बॅनरवर दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदे यांचं चित्र दाखवत ते बोलण्यात व्यस्त आहेत, आम्ही कामात मग्न आहोत अशी टोकाची टीका करण्यात आली. उद्धव ठाकरे यांनी शिवसेना वर्धापन दिनाच्या मेळाव्यात दिलेल्या वक्तव्यावरून ही टीका करण्यात आली आणि या टीकेला आज ठाकरे गटाने प्रत्युत्तर देत नव्या बॅनरने शिंदे गटावर जोरदार हल्ला चढवला आहे. ठाकरे गटाने लावलेल्या बॅनरमध्ये एकनाथ शिंदे हे उद्धव ठाकरे यांच्या पायावर माथा टेकत असल्याचा फोटो झळकवण्यात आला आहे. या फोटोखाली निष्ठेचे विचार सोडून असा टोला लगावण्यात आला आहे आणि या बॅनरमधील दुसऱ्या भागात मुख्यमंत्री पदाची खुर्ची दाखवण्यात आली असून त्यात एकनाथ शिंदे वाकलेले दिसत आहेत. त्याखाली सत्तेसाठी लाचार झुक गया मैं असा उपहासात्मक मजकूर लिहिलेला आहे. या बॅनरमध्ये एकनाथ शिंदे यांनी आतापर्यंत भोगलेल्या पदांचा देखील उल्लेख करण्यात आला आहे, जेणेकरून सत्तेसाठी त्यांनी केलेल्या समर्पणावर प्रश्नचिन्ह निर्माण होईल. या बॅनर युद्धामुळेच पुण्यात राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं असून शिवसेनेच्या वर्धापन दिनानंतर शिंदे विरुद्ध ठाकरे सेनेतला वाद आता रस्त्यावर उतरल्याचं स्पष्ट झालंय. पुढे या बॅनरबाजीत आणखीन काय घडतंय याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे.
नमस्कार. आज पुणे शहरामध्ये शिंदे गटाने जो काल बॅनर लावला होता त्या शिंदे गटाच्या बॅनरला प्रत्युत्तर म्हणून ठाकरेंच्या शिवसेनेकडून आज आम्ही बॅनर लावला आहे. एकदम भारी बॅनर आहे. बॅनर म्हणजे काय, त्यामध्ये एकनाथ शिंदे उद्धव साहेबांच्या पाया पडतात. दोन हजार चारला उद्धव साहेबांच्याच मार्गदर्शनाखाली एकनाथ शिंदेचा राजकीय उदय झाला. तिथून ते आमदार झाले आणि तिथून पुढे पुढे होत आज ते मुख्यमंत्रीपर्यंत गेले. शिंदेंनी शिवसेना फोडली, आमदार नेले, त्याचा आमच्या मनात काही राग नाही. झालं, तुम्ही केलं, तुम्हाला काय वाटलं ते. पण ज्या मुख्यमंत्र्यांनी, म्हणजे मुख्यमंत्री म्हणजे आजचे आपले लाडके नगर सगळे सर्वांचे लाडके मुख्यमंत्री श्रीमान्य उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी कोरोना काळामध्ये अख्ख्या महाराष्ट्राला कुटुंब म्हणून सांभाळलं. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननी त्यांचं स्तुती केली. अशा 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 चांगल्या व्यक्तीबद्दल चांगलं बोलायच्या ऐवजी यांनी त्यांचा चुकीचा फोटो व्यंगाच्या माध्यमातून लावला. काय फोटो होता तर ऑक्सिजन लावला आणि कुबड्या लावल्या आणि असा त्यांचा फोटो लावून यांनी त्यावर लिहिले, आम्ही कामात व्यस्त आहोत, तुम्ही बोलण्यात व्यस्त आहोत. अहो, त्याच कुबड्या, राजकीय कुबड्या शिवसेनेच्या घेऊन तुम्ही एवढे मोठे झाले, रिक्षा चालक ते मुख्यमंत्री, हे विसरले का?
काय गरज होती शिवसेनेच्या मान्य उद्धव साहेबांना डिवचण्याची? तुम्हाला काय वाटलं कोण बोलणार नाही का? अहो, पुण्यामध्ये अखंड शिवसेना आजही जागेवर आहे. पुणे, मुंबई, सगळीकडे महाराष्ट्रात. सामान्य रोडवरच्या चाल चालणाऱ्या माणसाला जरी विचारलं तरी तो सांगेल, हो आम्ही ठाकरेंसोबत आहोत. तुम्ही उलट तुमचा स्वतःला तुमचा ह्यास करताय ठाकरेंवर बोलून. तुम्हाला वाटत असेल त्यातनं तुमची प्रगती होती, प्रगती होणार नाही, तुमचा ह्यास होणार आहे. त्यामुळे ठाकरेंना डिवचण्याचा प्रयत्न करू नये, उलट यातनं तुमचं नुकसान होईल. शिवसेना अखंड आहे, अखंडच राहणार आहे. आणि दुसरा त्याच बॅनरमध्ये दुसरा होता की व्यंगचित्र होतं, eknathshinde खाली वाकलेले आणि त्याच्यावर मुख्यमंत्री फडणवीस पाय देऊन पुढे गेले. हो, तसंच झालंय ना. तुम्ही सत्ता शिवसेना फोडून गेले तिकडं मुख्यमंत्री होण्यासाठी, ते स्वप्न ठेवलं मनाशी उराशी, मुख्यमंत्री झाले. थोड्या दिवसात तुम्हाला उपमुख्यमंत्री केला. उपमुख्यमंत्रीमध्ये पण अर्धा हिस्सा अजून अजितदादा आणून ठेवले उपमुख्यमंत्री पदावर. काय केलं, काय झालं? तुमचा ऱ्हासच झाला ना. तुम्ही म्हणता तुम्ही खूप मोठी कामं केली, आम्ही कामामध्ये व्यस्त आहे. काय व्यस्त आहे? तुम्ही नगर विकास मंत्री आहात महाराष्ट्राचे, होते आणि आहात. काय नगराचा विकास केलाय? पुणे तुंबलं, मुंबई तुंबली, हिंजवडीमध्ये बोट चालल्यासारखी बस पाण्यातून चालली, लोकांचे पाय अक्षरशः बसमध्ये त्यांचे अर्धे पाय भिजलेत. म्हणजे ह्या हा विकास केलाय का तुम्ही? शून्य विकास झालेला आहे तुमचा. विकास हा भाजप शून्यच करणार आहे. त्यामुळे उगाच ठाकरेंना तुम्हाला कोण सांगत असेल तर नडू नये. तुम्ही तुमचं काम करा, आम्ही तुम्हाला येत्या इलेक्शनमध्ये दाखवू. निवडणुकीमध्ये मुंबई पुण्यामध्ये शिवसेनेची स्वबळावर ताकद आणायचा आमचा शंभर टक्के प्रयत्न आहे आणि शिवसैनिक मराठी माणूस ते नक्की आणणार.
Bureau report, S B N Marathi.